नमस्कार मंडळी, पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा बाबत आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे, ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, काल झालेल्या घाटमाता केसरी या ओपन bailgadi शर्यत मैदानामध्ये आपला आवडता रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा पंचम हिंदकेसरी मानकरी सर्जा हा मित्रांनो पळण्यासाठी आला होता, हे आपण पाहिलेलं आहे. सर्जा आणि भोंगा ही जोडी मित्रांनो कालच्या या मैदानामध्ये पळाली. गटाला सुंदर अशा रीतीने पळ दाखवून सेमीफायनलसाठी पात्र झालेली गाडी, परंतु सेमीफायनलला मित्रांनो काही कारणास्तव भोंगा आणि सर्जा या जोडीची मित्रांनो हार झालेली होती. तर त्याचबरोबर मित्रांनो बऱ्याच ठिकाणी मेसेज येत होते की आज होणाऱ्या या गुरसाळे मैदानामध्ये सर्जा पळण्यासाठी येणार का? तर मित्रांनो सर्जा हा गुरसाळे मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी आलेला आहे आणि सर्जा हा मैदानावरती आत्ताच दाखल देखील मित्रांनो झालेला आहे. पंचम हिंदकेसरीचा मानकरी सर्जा या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर सर्जाचा पैरा कोण? मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तर मित्रांनो नव्वद टक्के सर्जा आणि बाब्या ही जोडी आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकते. पण मित्रांनो मी तुम्हाला हे काळजीपूर्वक सांगत आहे की सर्जा आणि बाब्या ही जोडी पळेल का हे शंभर टक्के मित्रांनो सांगता येत नाही. मी तुम्हाला हा अंदाजित पैरा सांगत आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, नंतर परत व्ह्युअर्सचा गैरसमज होत असतो. तर मित्रांनो माझ्या मते तरी ही जोडी पळावी, कारण ही जोडी मित्रांनो अपराजित अशी जोडी आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सर्जाबरोबर आज गुरसाळे मैदानामध्ये कोणता नंदी पळाला तर गाडी ही शंभर टक्के गुलालात राहील? मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.